पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यामध्ये पिंपरखेड गावामध्ये आज रोहन बोंबे या तेरा वर्षीय मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. याच्यापूर्वी दोन मृत्यू झाले. जी एक वृद्धा होती त्यासोबत शिवानी बोंबे एक चिमुकली, यासोबतच जुन्नरमध्ये एका चिमुकल्याचा मृत्यू झाला. अशाच पद्धतीने सातत्याने जे बिबट्याचे हल्ले होत आहेत आणि त्याच्यामुळे इथं जे मृत्यूचं सत्र चालू आहे त्याच्यामुळे इथलं भय संपतंय की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळेच इथले नागरिक जे आहेत ते संतप्त झालेले आहेत. आत्ता जर पाहिलं तर या अष्टविनायक महामार्गावर जिथे रोडेवाडी फाटा आहे या ठिकाणी इथं आत्ता आंदोलन हे सगळं सुरू आहे, म्हणजे त्यांनी रास्ता रोको केलेला आहे. त्यासोबतच इथं जर पाहिलं आपण तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील प्रशासनाने वाढवल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण जी वन खात्याचे अधिकारी होते ते इथे पोहोचल्यानंतर गाडीची जाळपोळ, त्यासोबतच इथे जो एक वन खात्याचा बेस कॅम्प त्याची जाळपोळ, या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने ही सगळी सतर्कता बाळगलेली आहे. इथले जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय आपली मागणी आहे, एकूणच काय परिस्थिती आहे इथे, कशा पद्धतीने बिबट्याचे हल्ले सुरू आहेत?
आमची एकच मागणी आहे का लोकप्रतिनिधी किंवा मंत्री वगैरे काय वन अधिकारी वन व मंत्री असतील त्यांनी या बिबट्याचा बंदोबस्त जरूर केला पाहिजे. का बिबट्या जुन्नर आंबेगावमध्ये बिबट्या दिसलाच नाही पाहिजे, नाहीतर त्यांना बिबटे पाहिजे तर माणसाला मारा म्हणावं तुम्ही, माणसाला द्या ते एक माणसं मारा तुम्ही, तुम्हाला बिबटेच ठेवा फक्त.
नाही आता
हा, आज हल्ली जर परिस्थिती पाहिली तर आज शेतकऱ्याची इतका पिचलाय, शेतकरी इतका पिचलाय का त्याला उभं राहण्याची सुद्धा अगदी गॅरंटी नाही राहिलेली. कारण पावसाची एक वेळ, कांद्याची त्याच्या पे डबल वेळ, ऊसाचं पीक करावं तर बिबट्याची भीती. असं त्यांना म्हणावं एकदा तुम्ही ऊसात बारं द्यायला जा ना, कसं काय वाटतंय ते बघा, ऊसामध्ये जाऊन बघा म्हणावं कसं काय वाटतंय, शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे. हा.
ही शेतकऱ्याची परिस्थिती ही बिकट बनलेली आहे. बिबट्याचे हल्ले इथे चालत्या दुचाकीवर देखील होतात. इथे जे काही हल्ले आहेत बिबट्याचे ते वाढते आहेत आणि हे मृत्यूचं सत्र कुठे संपत नाहीये. काय परिस्थिती आज?
काय झाले साहेब, वीस दिवसात तीन घटना घडल्यात. एक घटना झाली तर प्रशासनाला जाग येत नाही, दोन झाल्या तरी जाग येत नाही, तीन झाल्या. आज दिवसा बिबटे येऊन लहान लहान मुलांना उचलून नेतात, मोठ्या माणसांना उचलून नेतात. प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यायला पाहणं गरजेचं आहे. पण इथं वनमंत्री येत नाही, पालकमंत्री येत नाही किंवा जिल्हाधिकारी येत नाही. लोक लोकांची आता सहनशीलता संपलेली. ही सहनशीलता कुठपर्यंत ठेवायची? एक तर मग आम्हाला परमी आम्हालाच वीज द्या ना, आम्ही मरतो आणि बिबटे सांभाळा म्हणा.
निश्चितच ही जी वेळ आलेली आहे, कारण इथे ज्या पद्धतीने मृत्यूचं सत्र चालू आहे ते कुठेतरी विचार करायला लावणार आहे. काय आज परिस्थिती आहे, किती भीती आहे लोकांमध्ये?
जबरदस्त तणावाचं वातावरण आहे. आमचेच पाहुणे आहेत. आजचा जो प्रकार घडला, वीस दिवसात ही तिसरी घटना एकाच भागामध्ये.
आता अनेक जण म्हणतात वन खात्याकडे दिलं, इथला बिबट्या घ्यायचा दुसरीकडे नेऊन सोडायचा. मला एक कळतंय, छत्रपती शिवरायांना मानणारे आपण आहे. त्या काळीसुद्धा अनेक असणारे छत्रपती शिवरायांनी रिस्कू म्हणजे युद्ध कौशल्य वापरलं. तर हजारो मावळे जेव्हा जंगलातून जायचे तेव्हा हिंस्र पाणी नव्हते का? मग आज जर रेस्क्यू टीमला हजारो पाच हजारो लाखो रेस्क्यू टीमला जर चिलखत घातलं आणि बरोबर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी दोन दोनशे अडीचशे अडीचशे टावर जर जेव्हा बिल्डिंगी उभे राहतात आणि त्या टायमाला त्या जाळ्या लावल्या जातात, तर तुम्ही दहा दहा एकरच्या असणारे याच्यामध्ये जाळी टाकून एका क्षणात जर शासनाने निर्णय घेतला तर बिबट्याचा नायनाट करून ते त्यांचं संवर्धन साधता. आम्ही म्हणत नाही त्यांचा तुम्ही जीव घ्या, पण त्यांना वेगळ्या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी हलू शकता. आज शेतकरी आहे, माझ्यासारखा जायचं सकाळी मला घरी बाथरूमसाठी जर पाणी लागत असेल, माझ्या कुटुंबात दहा माणसं असेल, विहिरीवर कसं जायचं? अचानक बिबट्या येतो, हल्ला करतो. शेतात जायचं झालं कामावर कसं जायचं? मुलांना जा, आता सगळ्यांना का फोर व्हीलर नाही.
अगदी अगदी
आज सगळा सर्वसामान्य जनता आहे आणि सगळं पिडलं कुठं जातोय? छत्रपती शिवरायांच्या काळात गवताच्या काडीला सुद्धा धगा लागत नव्हता आणि शिवरायांनी असा असणारं गोरगरीब रयतेचं राज्य चालवलं. आज त्याच्यामध्ये जगाचा पोशिंदा बांधावर बसून रडतोय, घरात बसून रडतोय, त्याची दिवाळी बेकार झाली. नको त्या ठिकाणी आसमानीचं संकट, आता हिंस्र पशूंचं संकट, एकीकडं असणारं मिळालेला तोंडात घास घालता येत नाही, तर माणसांनी जगायचं कसं? हीच जर घटना एखाद्या उच्च सारख्या ठिकाणी मस्त जे प्रशासन चालवतात त्यांच्या ठिकाणी त्यांचं जर कुत्रं जरी मेलं असतं पा सकाळी वॉकिंग करताना तरी त्याच्या पाठीमागं तुम्ही टीम लावली असती. न्याय कायदे एकाला एक आणि एकाला एक आहे का?
निश्चित हा हा खरा शेतकऱ्यांचा आवाज आहे इथला, कारण शेतकरी संतप्त झालेला आहे आसमानी सुलतानी संकटाला तोंड देत. कारण पिकाच्या बाबतीतला प्रश्न असेल, त्यासोबत आता ऊसामध्ये हा जो बिबट्या आहे तो कुठेतरी अशा पद्धतीने मानवी हल्ले करतोय, हे सगळं चिंताजनक आहे. काय परिस्थिती, आंदोलन कशामुळे चालू आहे, कधीपर्यंत हे आंदोलन चालू राहील?
अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. या ठिकाणी दुपारीच साडेतीन वाजता बिबट्याने तेरा वर्षाच्या मुलाला त्या ठिकाणी उचलून नेलं. म्हणजे दिवसा ढवळ्या आता हल्ले झालेले आहेत. पूर्वी समजा संध्याकाळी थोड्याफार प्रमाणात हे होत होतं, परंतु आज दिवसा जर लहान मुलांना उचलायला लागलं तर लहान मुलांनी शाळेत कसं जायचं असे पण या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेले आहेत. दुसरी अशी बाब आहे की शेतात जायचं म्हटलं तर मोटरसायकलवरती जायला लागतं. मोटरसायकल कुठेतरी एका बाजूला लावायला लागते आणि बाजूला मोटरसायकल लावल्यानंतर त्या ठिकाणी कुठेतरी रा-, पांधाने जायचं आणि अचानकपणे उसातनं किंवा एखाद्या पिकातनं बिबट्या येतो आणि अंगावरती झड झडप घालतो. आज जो बिबट्या या परिसरामध्ये आहे तो नरभक्षक बिबट्या त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचा बंदोबस्त तर ते शंभर टक्के त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे, अन्यथा तो आणखीन दोन तीन दिवसाला ह्या घटना शंभर टक्के करणार, कारण त्याची भूक तीन दिवसांनी भागली का तो चौथ्या दिवशी त्याचं भूक लागणार आहे. ॲटोमॅटिक तो नरभक्षक झाला आहे, त्यामुळे तो ॲटोमॅटिकली दुसऱ्यावरती पण अटॅक करण्याची जास्त शक्यता आहे. भविष्यात शासनाने देखील आता पाणंद रस्त्याचा देखील प्रोग्राम त्या ठिकाणी आणलेला आहे, पण त्याला गती देणं का गरजेचं आहे की कमीत कमी शेतात जायला कमीत कमी फोर व्हीलरनी जाता येईना अशा वेळेस.
टू व्हीलरवर गेल्यावरती टू व्हीलरवरती सुद्धा चालत्या रस्त्यावर चालत्या टू व्हीलरवरती अटॅक केला. आज दुपारी पण थोरांदळ्याला अटॅक केलेला आहे. अशा परिस्थिती खूप मोठ्या प गंभीर घटना या ठिकाणी घडत आहे.
मग याच्यामध्ये आता हे जे आंदोलन आहे कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
आज हे आंदोलन
कारण आता रात्रीची वेळ झालेली आहे, एकूणच आता सकाळपर्यंत तुम्ही इथे आंदोलनच करणार आहात किंवा आंदोलनाचे अजून काही तुम्ही भूमिका बदलणार आहात?
आंदोलन या ठिकाणी आता थोडा वेळ चालू राहणार आहे. अजून बराच वेळ त्या ठिकाणी निर्णय झाल्यानंतर, शवाच्या संदर्भामध्ये निर्णय झाल्यानंतर आंदोलन त्या ठिकाणी हे करून, परंतु उद्या या ठिकाणी पुणे नाशिक हायवे या ठिकाणी नंदी चौक बायपासला त्या ठिकाणी पुणे नाशिक हायवेला अकरा ते अकराच्या दरम्यान त्या ठिकाणी आंदोलन, रास्ता रोको आंदोलन होणार आहे आणि चक्काजाम त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
तर अशा प्रकारे आपण पाहतो की इथला शेतकरी जो आहे तो संतप्त झालेला आहे. त्याला कारणच तसं आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागामध्ये जे बिबट्यांचे हल्ले होत आहेत त्याच्यामध्ये जे मृत्यू होत आहेत ते विचार करायला लावणार आहेत. आता केवळ वीस दिवसामध्ये हे दोन ते तीन हल्ले झाले आहेत, याच्यामध्ये झालेले मृत्यू असतील, त्यासोबतच या शेतकऱ्यांना बंदिस्त घरामध्ये राहावं लागते, कारण यांनाच आता जाळीमध्ये राहायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी देखील या बिबट्याचे हल्ले थांबत नाही आहेत. त्यामुळे आता हे शेतकरी आक्रमक झालेले आहेत. आज इथे आंदोलन सुरू आहे अष्टविनायक महामार्गावर रोडीवाडी फाट्यावर. उद्या पुणे नाशिक महामार्ग देखील अडवला जाण्याची त्यांनी आता ही भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं आता कशा पद्धतीने सरकार याकडे पाहते हे पाहणं औत्सुक्याचं राहील. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.